नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी शिवव्याख्याता Akshay Tikhande आज एका अतिमहत्त्वाच्या विषयावर आज तुमच्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून संपर्क करतोय. मित्रांनो, आज या स्वराज्याचे दुसरे छत्रपती, या स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजीराजे यांचा आजचा बलिदान दिन. आणि उद्या मित्रांनो हिंदू नववर्षाचं उद्याचा नवीन वर्ष गुढीपाडवा हा सुद्धा आहे. या मातीमध्ये एक सातत्यानं एक वाद घुमतोय, तो म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिन आणि हिंदू नवीन वर्ष गुढीपाडवा. काही जण सांगतायत की गुढीपाडवा साजरा करा, काही सांगतायत गुढीपाडवा साजरा करू नका, त्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांची हत्या झाली, त्याच्या आदल्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांची हत्या झाली आणि त्यांचं ते मस्तक त्या क्रूर औरंगजेबानं भाल्यावर लावून संपूर्ण पुण्यामध्ये त्याची मिरवणूक काढली, असा सुद्धा इतिहास सांगितला जातो. मित्रांनो, खरं तर बघायला गेलं ना तर व्हॉट्सअपद्वारे किंवा अनेक पोस्ट महाराष्ट्रभर फिरत असतात, त्यामध्ये असं सुद्धा सांगितलं जातं की काही लोक आम्हाला प्रश्न विचारतात. आता ह्या व्हिडिओ बनवण्याचा एक कारण आहे की मला काही लोकांचे फोनसुद्धा आले की गुढीपाडवा करायचा का, पण करायचा तर कसा साजरा करायचा, कारण आदल्या दिवशी आपल्या राजाचं या ठिकाणी बलिदानसुद्धा झालं आहे. तर याचा उल्लेख, गुढीपाडव्याचा उल्लेख हा रामायणात सुद्धा होतोय की असं सांगितलं जातं की जेव्हा प्रभू श्रीरामचंद्र रावणाचा वध करून परत येत आहेत, अयोध्येला परत येत आहेत, त्यावेळेला सर्वांनी गुढ्या उभारल्या. परंतु त्या दिवशी एकाने मला असाच प्रश्न विचारला, परंतु ज्या वेळेला रावणाचा वध झाला तो दसऱ्याला झाला, त्याच्यानंतर 6 महिने मग गॅप पडला, कारण इकडे तर भरत चितेवर जायला निघाला होता. परत हा सुद्धा एक प्रश्न त्या ठिकाणी उभा होतो. परत त्या दिवशी एकाने प्रश्न विचारला की जर हा हिंदूंचा नवीन वर्ष गुढीपाडवा हा हिंदूंचा सण आहे तर मग संपूर्ण भारतात का होत नाही? काही लोक अतिशय लॉजिकली प्रश्न विचारतात. हा सुद्धा हा एक सुद्धा पैलू आहे. तर मित्रांनो, आपण ह्या वादात न पडलेलं बरं असं मला वाटतं. आपण काय करावं, आपण ह्या दोघांची मधला भाग, मधला आपण मार्ग अवलंबावा असं मला वाटतंय. मग काय करावं, कारण गुढीपाडवा हा हिंदूंचा, हिंदू संस्कृतीचा, हिंदूंचा एक सण आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराज ही आपली अस्मिता आहे, मान आहे, सन्मान आहे. त्यांचं बलिदान सुद्धा आपण विसरून जमणार नाही. कारण एक प्रामुख्याने सांगतो तर छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज जर नसते तर आज आपण हिंदू म्हणून नसतो, आपली नावं काहीतरी वेगळीच असती आणि आज हा आपण गुढीपाडवा सण साजरा करायला नसतो कदाचित.
त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांचं आणि शिवाजी महाराजांचं महत्त्वसुद्धा तितकंच आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदानसुद्धा आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर आपण ह्या वादात न पडता मला असं वाटतं की आपण याचा मधला मार्ग अवलंबला पाहिजे. कारण ज्या पद्धतीमध्ये मुस्लिम लोक हसेन आणि हुसेनची आपल्या महापुरुषाला कधी विसरत नाही, ज्याप्रमाणे ख्रिश्चन लोक येशू ख्रिस्ताला कधी विसरत नाही, त्याचप्रमाणे आपण छत्रपती संभाजीराजेंना सुद्धा कधी विसरू शकत नाही आणि विसरलं नाही पाहिजे असं मला वाटतंय. मग आपण गुढीपाडवा कसा केला पाहिजे? तर आपण त्या दिवशी कोणतंही गोडधोड जेवण न करता घरावरती एक भगवा ध्वज लावला पाहिजे. गुढी उभारल्यानंतर घरावर एक भगवा ध्वज सुद्धा लावला पाहिजे किंवा त्या गुढीला सुद्धा भगवा ध्वज लावला पाहिजे. आणि उलटा तांब्या, लक्षात घ्या, उलटा तांब्या हा अशुभ आहे. कारण आपण ज्या वेळेला पूजेसाठी जो तांब्या वापरतो तो सरळ वापरला जातो, परंतु ह्या गुढीवरच तो उलटा तांब्या का आला हे सुद्धा संशोधन करण्यासारखी गोष्ट आहे. त्याच्यानंतर त्या गुढीला वस्त्र साडीच का लावली जाते? कारण साडी ही स्त्रियांची अब्रू आहे, ती आपण अशी टांगतोय. मला असं वाटतंय, कारण आता याच्यामध्ये एक थोडंसं विश्लेषणमध्ये सांगतो. गुढी म्हणजे काय, पताका म्हणजे काय, ध्वज म्हणजे काय आणि तोरण म्हणजे काय. ज्यावेळेला प्रभू श्रीरामचंद्र अयोध्येला आले तेव्हा सर्वांनी गुढ्या उभारल्या, म्हणजे एक मोठा ध्वज उभारला आणि त्याला हार घातला, ती झाली गुढी. त्याच्यानंतर ज्यावेळेला छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यात आलं आणि त्यांची निर्घृण हत्या केली, ह्या बदमाश औरंगजेबानं काय केलं की हिंदूंचं नवीन वर्ष सुरू होतंय ना, मग आदल्या दिवशी ठरवून त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली आणि त्यांचं मस्तक संपूर्ण भाल्यावर लावून फिरवलं. हा इतिहास सुद्धा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. गुढी उभी केली जाते, पताका आडवी पकडली जाते खांद्यावर, ध्वज उभा पकडला जातो, तोरण आडवी बांधली जातात. ध्वज म्हणजे काय? जो दुरूनही दिसतो सहज तो ध्वज. म्हणजे ध्वजाचा वापर काय होतोय तर बाबा हा किल्ला कोणाचा आहे, जो दुरून सुद्धा दिसला जातोय, दुरून सुद्धा समजतं की या किल्ल्यावर एखाद्या उंच विशिष्ट ठिकाणी हा ध्वज लावलाय, तो ध्वज. तोरण म्हणजे काय? तोरण जे घरावर लावतात ना, तो तोरण जे आडवे लावले जातात. गुढी म्हणजे काय? गुढी सरळ उभी केली जाते, ती गुढी.
आणि त्याच्यानंतर पताका म्हणजे काय? पताका आडवी खांद्यावर, जे आपला वारकरी संप्रदाय खांद्यावर घेतो, आडवी घेतो, ती होते पताका. तर आपण यांच्यामध्ये मधला मार्ग अवलंबायला पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान सुद्धा आपण विसरलं नाही पाहिजे. आपण या दिवशी आपण काय केलं पाहिजे, एक संकल्प केला पाहिजे की मी या दिवशी काहीतरी व्यसनमुक्त होईल, किंवा मी एखादी छत्रपती संभाजी महाराजांचं पुस्तक वाचेल, किंवा त्या एखादी चांगली गोष्ट मी त्या दिवशी आत्मसात करेल, असा काहीतरी संकल्प केला पाहिजे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला अनेकांपर्यंत हेच सांगायचं आहे की गुढीपाडवा हा वादाचा विषय न होता हा संस्कृतीचा विषय बनला पाहिजे. आणि छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान दिन हा सुद्धा वादाचा विषय न होता हा खऱ्या अर्थानं आपल्यासाठी तितकाच महत्त्वाचा बनला पाहिजे. त्यामुळे आपण खऱ्या अर्थाने मधला मार्ग अवलंबूया, आपली संस्कृतीसुद्धा जपूया आणि आपल्या राजाचं बलिदान दिन सुद्धा आपण तितक्याच गांभीर्यानं घेऊयात. मला असं वाटतंय की त्या दिवशी आपण घरावर एखादा भगवा ध्वज लावावा, आपल्या गुढीवर भगवा ध्वज लावावा आणि आपल्या राजाला खऱ्या अर्थानं आदरांजली व्हावी. तर या माध्यमातून मी येत्या काही दिवसामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू कसा झाला या संदर्भात सुद्धा एक व्हिडिओ करतोय. तर मी विनंती करतोय की जर अजून माझे कोणी माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, त्याला लाईक करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणारे माझे पुढचे सगळे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोचले जातील. आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा अजून आपण याच्याबद्दल काय विषय मांडू शकतो. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.